गव्हाच्या कणकेचे उकडीचे मोदक कसे करायचे ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सारणासाठी काय काय साहित्य वापरलं ते सांगते. ओला नारळ बारीक करून घेतला आहे, वेलची पूड टाकली आहे, गूळ टाकला आहे, ड्रायफ्रूटची पावडर टाकली आहे. हे सगळं मिश्रण तूप टाकून छान परतवून घ्यायचं आहे घट्ट होईपर्यंत. आणि मिश्रण परतवून झालं की गव्हाची कणिक एकदम घट्ट अशी मळून घ्यायची आहे व्यवस्थित. आणि या कणकेचे छोटे छोटे गोळे करून मोदकाच्या पाऱ्या करून घ्यायच्या. तर पुरीच्या आकाराच्या पाऱ्या मी या व्हिडिओमध्ये केल्या आहेत, तर याच्यामुळे मोदक एकसारखे दिसतात. आता या पारीमध्ये आपण सारण भरायचं आणि छान असे छोटे छोटे मोदक करायचे. तर यावेळेस अंगारकी चतुर्थीसाठी 21 मोदक मी केले आहेत. कोणी 11 करतं, कोणी 5 करतं, ज्याला जसे आवडतील तसे त्या पद्धतीने. शक्यतो 21 मोदकांचाच नैवेद्य चतुर्थीला किंवा गणपती बाप्पाला असतो. तर इथं कढई ठेवली आहे, त्यात पाणी ठेवून स्टँड ठेवलं आहे आणि वरती चाळणीवरती सगळे मोदक ठेवून वरून झाकण टाकलं आहे. तर एक 10 ते 15 मिनटं स्टीम बसली की आपले मोदक तयार होतात. आणि हे पहा, अंगारकी चतुर्थी स्पेशल गव्हाच्या कणकेचे उकडीचे मोदक. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.